कंत्राटी घंटागाडी व ट्रॅक्टर सफाई कामगारांच्या बेमुदत अर्धनग्न साखळी उपोषणास प्रारंभ. सेवामुक्त केल्यामुळे परिवारावर उदरनिर्वाहाचे संकट. किमान वेतनासह पूर्ववत कामावरून रुजू करून घेण्याची मागणी. वाशीम सफाई व कचरा संकलनाच्या कामावर किमान वेतनासह पूर्ववत रुजू करून घेण्याच्या मागणीसाठी नगर परिषदेतील घंटागाडी कंत्राटी सफाई कामगार व ट्रॅक्टर सफाई कामगारांनी प्रशासनाला सात ऑगस्ट रोजी दिलेल्या इशाऱ्यानुसार सोमवार अकरा ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या बेमुदत अर्धनग्न साखळी उपोषणास प्रारंभ केला आहे. अचानक सेवामुक्त केल्यामुळे या कंत्राटी कामगारांच्या कुटुंबावर उदरनिर्वाहाचे संकट उभे ठाकले आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात नमूद आहे की, नगर परिषद अंतर्गत घंटागाड्या व टँकरद्वारे कचरा उचलण्यासाठी जवळपास दहा ते बारा वर्षांपासून सुमारे नव्वद कामगारांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्यात आली होती. हे सर्व कामगार गेली अनेक वर्षे प्रामाणिकपणे काम करत असून त्यांच्या कष्टावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. या कामाने कामगारांनी कोरोना महामारीमध्ये सुद्धा आपला जीव धोक्यात घालून सेवा दिली आहे. मात्र गत पंचवीस जुलै रोजी नवीन टेंडरनंतर नव्या कंत्राटदाराने जुन्या व अनुभवी कामगारांना प्राधान्य न देता त्यांना कामावरून कमी करून दुसऱ्या कामगारांना नियुक्त करण्यात येत आहे. परिणामी अनेक कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. या जुन्या कामगारांनी केलेल्या किमान वेतनाच्या मागणीला नगर परिषद प्रशासनाने नकार दिल्यानंतरही हे कामगार काम करण्यास तयार आहेत. त्यामुळे या कामगारांना किमान वेतनासह कामावर वरून रुजू करून घेण्याच्या मागणीसाठी अकरा ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न साखळी उपोषण छेडण्याचा इशारा देण्यात आला होता. मात्र प्रशासनाने त्यांच्या उपोषणाची कोणतीही दखल न घेतल्यामुळे सफाई कामगारांनी आपल्या उपोषणास प्रारंभ केला आहे. या उपोषणात सफाई कामगार अर्जुन नेमाडे, अमर चौधरी, संतोष काळे, राहुल ठोके, रवी पठाडे, मनोज घाटे, गणेश इंगोले, योगेश आपटे, गणेश मोरे, अल्ताफ चौधरी, सुधीर बोरकर, माधव कुचेकर, जयदीप ढोके, कृष्णा नेमाडे, शेख सलीम गुलाब, विला ढेले, राजू खंदारे, रामा भोंगळ, आकाश इंगोले, योगेश देवरे, संजय चव्हाण, अमोल समुद्रे, केदारनाथ रणखांब, भीमा गिरे, दीपक खंदारे, विजय गवळी, लखन गवळी, रामेश्वर सुतारे आदी सफाई कामगार सहभागी झाले आहेत. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.